ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
खरं तर आपल्या शहरामध्ये महापौर आणि नगरसेवक यांचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. जे काम हृदयाचं आपल्या शरीरामध्ये असतं तसंच काम महापौराचं आपल्या शहरामध्ये असतं. जे काम शरीरामध्ये धमन्यांचं असतं तेच काम नगरसेवकाचा उपयोग होणार नाही. तर इथं प्रत्येकाला रोजगार, काम करण्याची संधी मिळाली तरच सोलापूर हे पुढे जाणार आहे.
नगरसेवक लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असावा, लोकांच्या गरजा पूर्ण करणारा असावा, पारदर्शक आणि प्रामाणिक.
तर काही काही नगरपालिकांनी, महानगरपालिकांनी आपली सेवा एस टी महामंडळाला दिली आहे, तर तो देखील प्रयत्न करणं आवश्यक आहे.
सुख सुविधा या गणरायाच्या काना इतक्या मोठ्या असाव्यात. आपल्या शहरातल्या अडचणी या गणरायाच्या उंदरा एवढ्या लहान असाव्यात. आपल्या शहरातल्या प्रत्येकाच्या जीवनातला आनंद हा त्या गणरायाच्या मोदकासारखा गोड असावा. खऱ्या अर्थानं हे शहर हा आपला आत्मा आहे या जबाबदारीने जर प्रत्येकानं काम केलं तर खऱ्या अर्थानं आपलं शहर हे स्मार्ट सिटी बनू शकतं. या स्पर्धेचं आयोजन करते यांचा जो खऱ्या अर्थाने विषय आहे, आगामी महापौर आणि नगरसेवक कसा असावा, हा विषय म्हणजे लोकशाहीला खऱ्या अर्थानं मजबूत करण्याचं काम या माध्यमातून होत आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं राजहंसाप्रमाणे निरीक्षण करणारे परीक्षक आणि सगळ्यांना मी अभिवादन करतो. खरं तर आपल्या शहरामध्ये महापौर आणि नगरसेवक यांचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. जे काम हृदयाचं आपल्या शरीरामध्ये असतं तसंच काम महापौराचं आपल्या शहरामध्ये असतं. जे काम शरीरामध्ये धमन्यांचं असतं तेच काम नगरसेवकाचं असतं. एक शरीर सदृढ आणि मजबूत त्याच वेळेस बनू शकतं ज्यावेळेस हृदय आणि धमन्या एकमेकांना परफेक्ट असतील. शहरातला महापौर हा हृदयाचं काम करतो तर नगरसेवक हा धमन्यांचं काम करत असतो. यांची जर चांगली सांगड असेल तर निश्चितपणे त्या शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. सोलापूर शहरामध्ये आज अनेक प्रकारच्या समस्या आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही फक्त म्हणतो की पुणे सिटी चांगली आहे, मुंबई चांगली आहे, सोलापूर चांगलं करायला खरंच काही वेळ लागणार नाही. सोलापूर शहरातला महापौर हा आगामी काळामध्ये हा आपल्या कल्पकतेनं नव्या विचारांना नवोपक्रम साधणारा असला पाहिजे. त्यानं वेळोवेळी ज्या ज्या शहरांचा भारतामध्ये मोठ्या शहरांचा उल्लेख केला जातो त्या शहरांना भेटी देऊन सातत्यानं त्याचा पाठपुरावा करून अजून काय करता येईल त्या बाबी जाणणार असला पाहिजे. कारण महापौर म्हणजे महा म्हणजे मोठेपणा आणि पौर म्हणजे जनतेचा खरा सेवक आहे. कारण बहुजन हिताय बहुजन सुखाय ही भूमिका ज्या माणसामध्ये असते तो म्हणजे महापौर आहे. कारण हे सगळे गुण असणारा जर आपण महापौर निवडला तर खऱ्या अर्थाने त्या शहराचा विकास होणार आहे. सोलापूर शहरामध्ये अनेक जातीचे, पंथांचे, धर्माचे लोक राहतात. त्या सगळ्यांना न्याय देणारा, आत्मीयतेनं काम करणारा महापौर असला पाहिजे. खऱ्या अर्थानं मी एवढंच सांगू शकतो की महाभारतामध्ये ज्यावेळेस धर्मसंकट आलेलं होतं, अर्जुन संकटामध्ये सापडलेला होता, त्यावेळेस श्रीकृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनः कारण त्यावेळेस जे काम श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं होतं तेच काम सगळ्या नगरसेवकांना घेऊन महापौराला करायचं आहे. कारण आपलं शहर आहे, या शहराचा विकास संपूर्णपणे तर झालाच पाहिजे, परंतु भारतामध्ये एक नंबर सिटी बनवण्याचा संकल्प जो आहे तो आपल्या सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. आज सोलापूरमध्ये रिंग रोड नाहीये, कारण रिंग रोड जर असला तर निश्चितपणे प्रत्येक चौकातून आपण जी वाहतुकीची समस्या आपल्याला जाणवते आहे ती कमी होऊ शकते. त्याचबरोबर सिटी बसची व्यवस्था व्यवस्थित नाहीये, सांडपाण्याची व्यवस्था नाहीये. सोलापूरच्या भैया चौकामध्ये एक पाऊस पडला की तितकं पाणी साठतं की नवीन माणसाला वाटतं की मी पुढे जाऊ का नको. तर या बाबींचं लक्ष देणारा नगरसेवक असला पाहिजे. या निमित्त एवढंच सांगेन की माणसाला धैर्य आणि धीर देणारी माणसं असतील तर ती सुधीर भाऊ खरटमल सारखी असावी. या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की आपलं काम जर आपण प्रामाणिकपणे निष्ठेने केलं तर शहराचा कायापालट होत असतो. कारण माणसाचं कर्म हे त्याला मोठं नेत असतं. पद आज आहे उद्या नाही, परंतु माणसाचं कर्म त्याला खूप मोठं करतं. खऱ्या अर्थाने शहराचा विकास करायचा असेल तर स्वच्छता, पाणी पुरवठा या सगळ्या बाबींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि सोलापूरमध्ये बाजूला वाहणारा जो ओढा आहे की नदी आहे की गटार आहे याचा देखील शोध आपण लावला पाहिजे. निराळे वस्तीमध्ये जे पाणी साठतंय त्या बाबीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. या गोष्टी खऱ्या अर्थानं आपण गांभीर्याने घेतल्या तर निश्चितपणे सोलापूर खऱ्या अर्थानं हायटेक आणि स्मार्ट सिटी बनणार आहे. फक्त विमानसेवा चालून उपयोग होणार नाही, तर इथं प्रत्येकाला रोजगार, काम करण्याची संधी मिळाली तरच सोलापूर हे पुढे जाणार आहे. एवढं बोलून मी थांबू इच्छितो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद. पुढील स्पर्धक आहेत कोड क्रमांक पंचेचाळीस.
नगरसेवक लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असावा. लोकांच्या गरजा पूर्ण करणारा असावा. पारदर्शक आणि प्रामाणिक असावा. नैतिक मूल्ये जपणारा आणि शहराच्या विकासासाठी योग्य नियोजन करणारा असावा. या उलट भ्रष्ट, स्वार्थी, लोकांपासून दूर राहणारा किंवा आपल्या पदाचा गैरवापर करणारा नसावा. आपल्या प्रभागातील नगरपालिकेच्या संबंधित अशा समस्यांची नगरसेवकाला माहिती व जाणीव असावी. नगरपालिकेच्या कायद्याचा ज्ञान जाण असावी व समजही असावी. नगरपालिकेस निधी कसा उपलब्ध होतो आणि तो निधी कोणत्या कारणास खर्च करावी याचाही अभ्यास सर्व नगरसेवकांना असावी. आपल्या शहरामध्ये पुढील पन्नास वर्षाच्या धोरणात्मक दृष्टिकोन ठेवून कायमस्वरूपी कोणते कामे करावी याचाही अभ्यास सर्व नगरसेवकांना असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील सर्वच नगरसेवक नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पुरेशा रुंद रस्त्यांचा अभाव, पार्किंगच्या जागांचा अभाव, वाहतूक यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्याचा अभाव आणि विविध सार्वजनिक कारणांसाठी म्हणजे खेळाची मैदाने, प्रदूषण टाळण्यासाठी मोठमोठी उद्याने, सार्वजनिक स्वच्छतागृहे, भाजी मंडई आणि मटण मार्केट यासाठी स्वच्छ व सर्व सोयींनी युक्त अशी अद्ययावत मार्केट्स या सुविधांची टंचाई आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मंजूर डेव्हलपमेंट प्लॅन राबविण्यासाठी राबविण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे हे देखील नगरसेवकाचे आद्य कर्तव्य आहे. नगरपालिकेच्या मार्फत हिताची विकास कामे करताना ते टक्केवारीशिवाय झाली पाहिजे. कमीत कमी पैशात जास्तीत जास्त कामे झाली पाहिजेत. नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या नगर नगरसेवकाने प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे कामे केली पाहिजे, ज्यामुळे नागरिकांना त्यांच्या कामावर विश्वास वाटेल विश्वास वाटेल. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचारीपासून दूर राहिले पाहिजे. त्यांच्या निर्णयामध्ये पारदर्शकता असावी. त्यांच्या निर्णयामध्ये पारदर्शकता असावी. त्यांनी त्यांच्या.
की पुन्हा सोलापूरला आलं तर स्टेशनवरून आपल्याला जायचं असेल तर किती पैसे घेतात रिक्षाला? वीस रुपये. आणि पुढं जायचं तर मनमानी. म्हणजे आपण सहन का करायची? कारण यापूर्वी मी आलो तर पाचजण चौकापर्यंत पाच पाच रुपये, तिथून बसला पाच रुपये, आणि पूर्वी मोहळा बस जात होती. ते स्टेशन ते मी बाळा जातो तर दहा रुपये घ्यायचे एस टी बसला. मग आता हा पैसे आणायचे कुठून? लोकांवर भुर्दंड का घालता तुम्ही? तुमचं संगनमत आहे का? तर या गोष्टीचा आपण विचार करावा, कुणाला टीका करायची नाही. तरी आणि बाकी शहरातली जर तुलना केली तर काही काही नगरपालिकांनी, महानगरपालिकांनी आपली सेवा एस टी महामंडळाला दिली, तर तो देखील प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि हे शासनाचा उपक्रम आहे. औरंगाबादसारख्या ठिकाणी देखील काही लोक.